दसऱ्याच्या साफसफाईला आज सकाळ सकाळच मस्त सुरुवात केली. अगोदर त्या दोघींचा टिफिन वगैरे करून दिला आणि त्यानंतर मस्त असं क्लिनिंगला सगळं काढले. काढू का नको पावसाचं वातावरण बघून असा खूप मोठा प्रश्न पडला होता. तरी पण गौराईच्या वेळेस जे फराळ वगैरे केला होता ना, ते डब्बे आणखी आपले जे वाळवणाचे डब्बे ते सगळ्यांवरतीच खूप सारी धूळ साचली होती, त्यामुळं काढणं तर भाग होतं. तर म्हटलं ऊन नाही परंतु आपण फॅनखालीच ही सगळी भांडी सुकवूया हे हेतूने मनाला निर्धार केला आणि ही सगळी भांडी क्लिनिंगला काढली. किचनमध्ये भांडी घासत होते आणि इथं हॉलमध्ये एक स्वच्छ फरशी पुसून बेडशीट अंथरलं होतं, त्याच्यावरती सगळी भांडी आणून सुकायला ठेवली होती फुल फॅन करून. जागच्या जागी भांडी असतील ना तर समजत नाही की किती भांडी आहेत आणि त्यातल्या त्यात तुमच्याकडे जर किचन ट्रॉलीज असतील ना खूप सारी भांडी त्याच्यामध्ये मावतात, त्यामुळे समजतच नाही की आपल्याकडं पसारा किती आहे किंवा वस्तू किती आहेत ते. त्यातल्या त्यात लग्नामध्ये माझ्या आईवडिलांनी मला खूप सारी भांडी दिलीत आणि सगळी भांडी 12-12 दिलीत, त्यामुळे भरपूरच माझ्याकडे भांडी आहेत. ॲटलिस्ट म्हणजे 100मधले 5% भांडी आहेत ना मला गिफ्ट पर्पजला किंवा आम्हाला काही लागली म्हणून आम्ही गरजेपुरती घेतली असतील, नाही तर ह्यात दुसरं एकही भांडं नाही. सगळी ही भांडी फक्त माझ्या वडिलांनी माझ्या लग्नामध्ये प्रेमाने दिलेली आहेत आणि आता ही सगळी भांडी मला घासून चकाचक करून लावत. तसं तर ही सगळी घासलेलीच असतात, पण या निमित्ताने सगळ्याच भांड्यांना एकत्र आंघोळ घालून होते. नेहमी तर काय आपण असं एकत्र त्यांना आंघोळ घालत नाही. 12:30 वाजेपर्यंत आता एकटीलाच हे काम करायचे. त्यानंतर दिदो आली की जेवण करून ती मला खूप सारी मदत करेलच, कारण तिला खूप असं स्वच्छतेचं किंवा क्लिनिंगचं काम करायला खूप जास्त आवडतं. त्यामुळं किती जरी नको म्हटलं तर तिची ही हेल्प होणारच आहे. कृष्णाची मात्र 5 वाजेपर्यंत शाळा आहे, त्यामुळं तिची काय आज हेल्प संध्याकाळी आल्यानंतरच भेटेल. आणि इथं बघा माझ्या किचन ट्रॉलीच्या आत तुम्हाला थोडी पण घाण दिसणार नाही, कारण गौराईच्या अगोदरच मी क्लीन करून घेतल्या होत्या आणि तशा पण एक दिवसाआड या किचन ट्रॉली सगळ्या बाहेर निघतात, त्यामुळं झाडून मी रोजच्या रोज घेत असते. त्यामुळं बिलकुल या घरात राहिलं येऊन आम्हाला आता फेब्रुवारी महिन्यामध्ये 3 वर्ष होतील, पण तुम्हाला माझ्या घरात एक सुद्धा झुरळ म्हणजे दिसणार नाही बिलकुलच, कारण या खालच्या किचन ट्रॉलीज आहेत ना पूर्ण निघतात आणि मला रोजच्या रोज म्हटलं तरी इझिली ते झाडून घेता येतं. आणि एकटीच बघा हेलपाटे घालत होते, या किचनमधल्या जाळ्या आहेत ना बाहेर सुकत घातल्या होत्या. त्यानंतर सगळं किचन आवरलं, पण मी शूट काय घेतला नाही, कारण एवढी दमून गेली होती आणि दमलेला चेहरा आत्ता तुम्ही समोर बघू शकता. माझे डोळेसुद्धा सुजून किती गच्चमुच्च असे झालेत. आणि दुसऱ्या दिवशीचा हा नंतर शूटला चालू केलं होतं. सकाळचे 7:45 वाजलेत आणि आंघोळी अगोदरच अंथरून पांघरून बरीचशी धुवून घेतली आणि त्यानंतर त्या दोघींना चहा वगैरे करून पाठवलं. आणि ही भांडी तर कालच लावून घेतली होती ट्रॉलीजमध्ये, परंतु काल शूट घ्यायचं राहिलं होतं, म्हटलं चला आज दाखवूयात. आणि भांडीसुद्धा किती चकचकीत मऊ एकदम छान दिसत होती. एकत्र सगळी भांडी वगैरे घासली, सगळी क्लिनिंग केली ना तर किचनमधलं वातावरण एकदम मस्त असतं. तसं तर आपण नेहमी करतच असतो. आणि बघा जागच्या जागेला वस्तू सगळ्या भरण्या वगैरे घासून ठेवल्यात ना, खूप मस्त वाटत होतं. पातेले वगैरे सगळे नेहमीच स्वच्छ असतं, तरी पण एकत्र स्वच्छता केल्यानंतर खूप भारी वाटतं. तुमची दसऱ्याची साफसफाई झाली का नाही हे कमेंट करून मला नक्की सांगा.
खरं तर किचन ट्रॉलीज असतील ना तर असे मॅट जर टाकले ना तर खूप छान राहतं. जर काय आपल्याकडून चुकून सांडलं वगैरे ना त्याच्यामध्येच पडलं जातं आणि आपल्या किचन ट्रॉलीजला गंज वगैरे लागत नाही किंवा जाळी, कोष्टी, झुरळ असे काहीच प्रकार होत नाहीत. आणि ज्यावेळेस मी किचन ट्रॉलीज क्लिनिंगला काढते ना तेव्हा खालून ना जो रामरक्षा म्हणून खडू मिळतो किंवा मुंग्यांचा खडू मिळतो ना तो मी नेहमी महिन्यातून 2 वेळा तर ओढत असते. त्यामुळं पण कदाचित माझ्या किचनमध्ये 3 वर्षात एकसुद्धा झुरळ नाही. त्यानंतर म्हटलं चला मस्त असा चहा ठेवूया आहोंसाठी आणि माझ्यासाठी. आणि तुम्हाला सुरुवातीला ब्लॉगमध्ये मी दाखवले बघा, काही डब्बे वगैरे अजून माझे लावायचे राहिले होते, आत्ता समोर दिसत असतील तुम्हाला, ते सगळे मला लावून घ्यायचेत. खरं तर किचनच्या डब्बे वगैरे आपण मांडतो ना त्याच्यासाठी मी कालच मॅट ऑर्डर केले. पेपर काय होतं की थोडे सरकवलं केलं की पेपर खराब होतात, चुरगळतात आणि खूप खराब दिसतात. हळूहळू त्याचा रंगसुद्धा चेंज होतो. जर ते पेपर म्हणजे मॅट मागवलेत ना ते आल्यानंतर तुम्हाला मी नक्की दाखवेन. घरातली किचनमधली स्वच्छता बघून खरं तर जुन्या लोकांची एक म्हण आठवली की हात फिरेल तिथं लक्ष्मी फिरते. अगदी तसं काही वातावरण वाटत होतं. तुम्ही सुद्धा समोर बघू शकता किती चकचकीत डब्बे वगैरे दिसतात आहे ना. नेहमी आपण स्वयंपाक करताना वगैरे कधी हात लावतो, जरी स्वच्छ हात लावले तरी सुद्धा आपल्या हातांचे ठसे वगैरे त्या भांड्यावरती उमटतात आणि त्यामुळे असं अधूनमधून 2 महिन्यातून 1.5 महिन्यातून भांड्यांची क्लिनिंग केली ना तर खूप मस्त वाटतं. खरं तर या किचनला सुद्धा मला मस्त असं कपाट बनवून घ्यायचंय, पण बघू एक एक वस्तू मी बनवत आहे. आता आपला सोपा झालाय, हळूहळू एक एक गोष्टी आपण करूनच घेणार आहे. खरं तर अजूनही माझी किचनमधली ना 25% क्लिनिंग राहिली आहे, म्हणजे ते चहा साखरेचे डबे असतात ना तिथली पण क्लिनिंग राहिली आहे. आणि नेहमी जर व्लॉग बघत असाल तर किचन ओट्यावरती जिथं आपलं मिक्सर वगैरे असतं ना तिथं मीठ वगैरे ज्या रेग्युलरला लागणाऱ्या गोष्टी असतात ना, तुपाचं भांडं वगैरे ते सुद्धा क्लीन करायचं राहिले. म्हणजे आणखीन पण मी 1.5 दिवस घालवलाय पण माझ्या किचनची क्लिनिंग काही संपलेली नाही. तर कसा वाटला हा दसऱ्याच्या क्लिनिंगचा व्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुमची क्लिनिंग कुठपर्यंत आली, दसऱ्याची साफसफाई हे सुद्धा कमेंट करून मला नक्की सांगा. जाता जाता लाईक करा. आणि हा भावाने रक्षाबंधनला दिलेला ड्रायफ्रूटचा डब्बा आहे तोच मी तुम्हाला दाखवला, तो सुद्धा घासून आता त्याच्यामध्ये छान असे ड्रायफ्रूट भरणार आहे. जाता जाता लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. नंतर भेटू अशा छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून माझ्या फॅमिलीकडून श्री स्वामी समर्थ. आणि असं काही छान असं आपलं आता कपाट सगळे डब्बे लावल्यानंतर दिसत होतं. बाय.